नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी पत्तागोबी फ्रायची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि दोन बारीक चिरलेले कांदे आपल्याला घालायचे आहेत. हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर यामध्ये मी दोन जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्याचसोबत तीन बारीक चिरलेले टोमॅटो यामध्ये घालणार आहे. आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. मसाले आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. मसाले मिक्स झाले की यामध्ये मी तीनशे ग्रॅम कट केलेली कोबी घालणार आहे. ही कोबी आता आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. कोबी मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाली की आता आपल्याला झाकण बंद करून ही कोबी पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून एकदा कोबी आपल्याला परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खालून डागणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता पुन्हा झाकण बंद करून ही कोबी आपण अजून तीन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली कोबी अगदी व्यवस्थितपणे शिजली आहे. आता यामध्ये मी एक जाडसर चिरलेला टोमॅटो घालत आहे. आता हा टोमॅटो आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली कोबीची भाजी तयार आहे. आता यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर मित्रांनो, आपला गोबी फ्राय अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.